हे बघा, ही शेवळं आहेत आणि ही नवीन शेवळं आहेत. खूप जुनी शेवळं झाली ना की ती काढायची नाही, त्याला ना एक वास असतो आणि त्याची ही फुलं जी आहेत ना ती फुलतात. तर आता मी तुम्हाला ही शेवळं कशी काढायची ना हे दाखवतो. आणि हे बघा, खाली आहे ना अजून लहान लहान शेवळं आहेत, नवीन येतात आहेत. राम राम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचं Udarbharan मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो. मंडळी, सध्या मी आला आहे आंबिवली विलेज रिसॉर्टला आणि इकडे मी खूप धमाल करतोय. धमाल तर करतोच आहे आणि त्याचसोबत पावसाळा सुरू असल्यामुळे इकडे वेगवेगळ्या रानभाज्यासुद्धा मी एक्सप्लोअर करतोय. आता आपण चालले आहेत जंगलात. माझ्या पाठी जंगल तुम्हाला दिसतं ना, या जंगलात आपण चालले आहेत शेवळं ही ranbhaji काढण्यासाठी म्हणून. चला तर माझ्यासोबत हा एक्सपिरियन्स तुम्ही पण घ्या. Udarbharan ला सबस्क्राईब करून घंटी जरूर वाजवा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर सध्या ना हे बघा, हे ना जंगलाची सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही इकडे पाठी बघू शकतात ना किती घनदाट असं जंगल आहे हे. तर आता आपण ना असं शेवळं शोधत शोधत जाणार आहेत. शेवळं ना साधारणपणे पावसाळ्याच्या सुरुवातीच्या वेळीच भेटतात आणि वर्षभर काय आपल्याला भेटत नाही, पण पावसाळ्यात पण पूर्ण पावसाळा नाही भेटत, साधारणपणे जून जुलैच्या महिन्यापर्यंतच भेटतात. आणि ranbhaji आहे, तर आता आपण ती शोधत शोधत पुढे जाऊया. तर मंडळी, माझ्यासोबत ना माझा मित्र आहे प्रितेश आणि आम्ही दोघे इकडे जंगलात शेवळं शोधण्यासाठी म्हणून निघाले आहेत. आता बघूया आम्हाला कुठे शेवळं भेटतात आहेत. तर शेवळं शोधण्यासाठी आपल्याला एक काठी पाहिजे, तर इकडनं ही काठी घेतलेली आहे. बघा, ही काठी भेटली आता आणि आम्ही दोघे चालल्यात आता जंगलात शेवळं शोधायला. तर हे बघा, हे ना रानात असं चालताना इकडे जंगलाच्या साईडला चालता चालता आम्हाला इकडे मध्येच ही अशी शेवळं दिसलेली आहेत. ही बघा, ह्याची रेसिपीचे व्हिडिओ मी भरपूर दाखवलेले आहेत. आज आपण हे शेवळं कशी काढायची ना हे सुद्धा बघणार आहोत. हे बघा, ही शेवळं आहेत आणि ही नवीन शेवळं आहेत. खूप जुनी शेवळं झाली ना की ती काढायची नाही, त्याला ना एक वास असतो आणि त्याची ही फुलं जी आहेत ना ती फुलतात. तर आता मी तुम्हाला ही शेवळं कशी काढायची ना हे दाखवतो. आणि हे बघा, खाली आहे ना अजून लहान लहान शेवळं आहेत, नवीन येतात आहेत आणि ही सुरुवाताची शेवळं आहेत म्हणून आपल्याला या साईजची भेटतात आहेत. जर उशीर झाला ना तर ती खूप मोठी होतात आणि त्याचसोबत ना त्याला एक विसट, एक वेगळाच कुबटसारखा वास येतो, खूप उग्र वास असतो तो. आणि आता ही शेवळं कशी काढायची हे आपण बघणार आहेत. इकडे ना खाली शेवळाचा कंद असतो बेसिकली आणि तो कंद जमिनीतच राहतो. मग हा शेवळाचा सीझन आला ना की त्या सीझनला ही ऑटोमॅटिक पाऊस पडल्यावर ही शेवळं बाहेर येतात. आता आपण ही शेवळं काढायला बघणार आहोत. तर मंडळी, ही बघा, लकीली ना आम्हाला एकाच ठिकाणी ही एवढी सगळी शेवळी भेटलेली आहेत. आता हा प्रितेश आहे ना, हा आपल्याला काढून दाखवतो ही शेवळी.
तर मंडळी, आपल्याला शेवलं तर दिसलेत, पण ती कशी काढायची ते तुम्हाला मी प्रॅक्टिकली दाखवतो. हे बघा, थोडा असा गड्ढा करायचा साईडने. तो हा जो पोर्शन आहे ना त्याला ही काठीचा टोक असा मारायचा.
आणि हे बघा आपोआप ते बाहेर येतं. कारण हा खोदायचा कशाला तुम्ही असा विचार कराल तर काय माहिती का, आपण जर कट केला ना तर शेवलाचा एवढा पोर्शन आपल्याला भेटत नाही, त्यामुळे आपण असा खोदून काढतो. आणि याच्या खाली ना शेवलाचा कांदा असतो. जर तुम्ही पुढच्या वर्षी सुद्धा इथे आलात तर तुम्हाला या ठिकाणी शेवल नक्की भेटेल. आणि ह्या शेवलाची हाईट ना जवळपास 6 फुटापर्यंत होतो, कारण खूप ठिकाणी बघितलंय मी, गावाला बघितलंय 6 फुटाचा शेवल म्हणजे माझ्यापेक्षा पण जास्त उंच. पण काय होतं कधी कधी शेवल ना पूर्ण असा फुलतो आणि त्याला एक वेगळा सुगंध येतो. त्याला आमच्या गावाकडे बोलतात की शेवल पादला असं बोलतात, तर तुमच्याकडे काय बोलतात काय माहीत, पण आता आमच्याकडे तेच बोललं जातं. तर हा बघा, हा जरा छोटा आहे. आणि या shevlachi bhaji ना सुकट टाकून एकदम भारी होते हो.
आमच्याकडे ना कोणबी टाकून करतात, त्याचबरोबर मटणाच्या खिम्यात पण करतात. काजू वापरून तुम्ही सुद्धा करू शकतात. बघा आता हा माझा मित्र आहे ना प्रितेश, ही सगळी शेवळं आपल्याला एकाच ठिकाणी भेटली आहेत ना, तो ती सगळी शेवळं काढतोय व्यवस्थित. आणि खोदून नाही काढायचा, म्हणजे कसा कांदा आपला खराब नाही झाला पाहिजे. पुढच्या वर्षी पण आपल्याला शेवळं पाहिजेत ना.
आणि ह्यात पण तुम्ही कन्फ्यूज होत जाऊ नका, कारण तुम्हाला दाखवतो, कारण या शेवलाची ना लोती पण येते. तर बरेच लोक असे कन्फ्यूज होतात की ते शेवल आहे की लोती आहे.
मला वाटते हेच आहे ना ते, हे शेवळाचं पान झाड सारखं आहे मला वाटतं.
हा हे बघा, ह्याचा खालचा पोर्शन आहे ना बघ, सेम शेवलासारखा दिसतो.
हा बरोबर.
हा, पण हा शेवल नसून ती
हे बघा आता पुन्हा आम्ही घनदाट जंगलात चाललोय. कसं जंगल आहे बघा. हा प्रितेश चाललाय बघा कसा. खाली आम्हाला एकदम जपून जपून चालायला लागतंय, कुठे काही जीव जनावर नसेल ते. आणि सगळं बघत बघत या जंगलात शेवळं शोधायला जायचंय.
माझी पण चालू केली.
इथे ना जंगलात चालता चालता आम्हाला ही वनस्पती दिसली आहे बघा, किती छान आहे ना. असं जंगलात जाताना आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी दिसतात करतात आणि नवीन नवीन गोष्टी दिसल्यामुळे आपल्याला छान असा एक वेगळा एक्सपिरियन्स येतो. जंगलात चालता चालताना आम्हाला हे पळसाचं झाड दिसलंय. ही पळसाची पानं ह्याच्यावर ना जेवायला वगैरे वापरतात आणि भाकरी सुद्धा थापतात. आता आपण अजून शोधत शोधत चालले आहेत जंगलात ना. आम्ही ना इकडे जंगलात कधीपासून चालतोय, पण आम्हाला काय पुन्हा तशी तेवढी शेवळी भेटली नाही आहेत. तर आता जी शेवळी भेटली आहेत ना तीच घेऊन आम्ही घरी जाणार आहेत. साधारणपणे ही बघा, ही एवढी शेवळी आपल्याला भेटलेली आहेत. 1 2 3 4 5 6, 6 शेवळी भेटली आहेत ही बघा.
आता ती घेऊन घरी चालल्यात. मंडळी, मी तुम्हाला हा व्हिडिओ एवढा मेहनत घेऊन एवढ्या जंगलात येऊन याच्यासाठी दाखवला आहे ना की त्याच्यामुळे ना तुम्हाला सुद्धा कळेल की हे जे रानभाज्या आहेत ना हे कशा उगतात, कशा काढल्या जातात आणि आपल्याकडे लोकल नाक्यावरती जे आदिवासी लोकं किंवा असे खेडूत लोकं घेऊन येतात ते कसे आणि कुठून आणतात हे दाखवण्यासाठी म्हणून आज मी एवढी मेहनत करून हा व्हिडिओ काढलेला आहे. तर तुम्ही मला ह्याची प्रतिक्रिया जरूर कळवा खाली कमेंट बॉक्समध्ये. आणि आपण आहे ना आपल्या निसर्गाचं संरक्षण करायचं आहे. निसर्ग आपल्याला एवढे छान छान गोष्टी देतात, जसं की रानभाज्या. हे रानभाज्या ना खूप प्रोटीन्स मिनरल्सने भरलेले असतात आणि हे या सीझनमध्ये खाल्ले ना की या सीझनमध्ये जे आपल्याला आजारपणं येतात ना त्याच्यापासून आपलं संरक्षण होते, म्हणून त्या रानभाज्या खायच्या असतात. सीझनल खाणं नेहमी खायचं असते ते यासाठी. तर मंडळी, तुम्हाला हा आजचा आपला शेवळ्याचा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर आणि अशाच काही छान छान व्हिडिओजसाठी Udarbharanला जरूर सबस्क्राईब करून पाहत राहा.